बहीण योजना अखेरकार बहिणींचं नशीब चमकलं. लाडक्या बहिणींनी जी मागणी केली होती अखेरकार ती राज्य सरकारने पूर्ण केली असून अखेरकार आता लाडक्या बहिणींच्या मागणीला यश आले आहे. बहिणींना ज्या बातमीची प्रतीक्षा लागली होती अखेरकार ती बातमी राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आली आहे. बहिणींना खुश करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचं पाऊल आता उचलण्यामध्ये आलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजित पवार असतील यांच्या माध्यमातून देखील बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे निर्णय आता घेण्यामध्ये आले असून डायरेक्ट बहिणींच्या खात्यावरती आता पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. आणि याच संदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजेच की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा 19वा हप्ता आता राज्य सरकारच्या माध्यमातून वाटप होणार आहे आणि हप्ता वाटप करण्याची तयारी ही राज्य सरकारने पूर्णपणे केली असून आता थेट बहिणींच्या खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून पैसे जमा होणार असल्यामुळे आता कोणत्याच बहिणींना काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. अतिशय महत्त्वाची आणि पेपरची बातमी आपल्याला बघायला मिळत आहे. लाडक्या बहिणींना संक्रांतीपूर्वी 3000 रुपये मिळणार. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पुण्यातील सभेमध्ये माहिती. अशा पद्धतीची पेपरची अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी आता समोर आली आहे. तुम्ही देखील या ठिकाणी बघू शकता, लाडक्या बहिणींना संक्रांतीपूर्वी आता 3000 रुपये मिळणार. कोणते 3000 रुपये? तर डिसेंबर महिन्याच्या 18व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि जानेवारी महिन्याच्या 19व्या हप्त्याचे 1500 रुपये, अशा पद्धतीने दोन हप्त्यांचे 3000 रुपये आता बहिणींच्या खात्यावरती जमा होणार. आणि या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं आहे की लाडक्या बहिणींना संक्रांतीपूर्वी 3000 रुपये या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की संक्रांतीच्या सणाच्या आधीच हे पैसे सर्व बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहेत. आता आज कोणत्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार, उद्या कोणत्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार, त्याचबरोबर तुमच्या खात्यावरती पैसे नेमके कधी किती वाजेपर्यंत जमा होणार, त्यानंतर कोणत्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार, कोणत्या लाडक्या बहिणींना हप्ता मिळणार, याबद्दलची सर्व काही माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी आहे, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. स्वतः स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी ही माहिती दिली आहे. या ठिकाणी बघू शकता, लाडक्या बहिणींना संक्रांतीपूर्वी 3000 रुपये देणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यातील सभेमध्ये ही माहिती दिली आहे. स्वतः या ठिकाणी आता उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी माहिती दिली असल्यामुळे आता बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. आता कशा पद्धतीने पैसे जमा होणार, कधी पैसे जमा होणार, सर्व काही माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. जर तुमच्या खात्यावरती आतापर्यंत 17 हप्ते जमा झाले असतील आणि आता डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता कधी मिळणार, जर तुम्ही अशी प्रतीक्षा करत असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. आता नुकताच नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता हा राज्य सरकारने बहिणींच्या खात्यावरती जमा केला आणि 17वा हप्ता जमा झाल्यानंतर डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते आणि त्यातच राज्य सरकारने अतिशय महत्त्वाची घोषणा केली आणि आता बहिणींच्या खात्यावरती फक्त डिसेंबर महिन्याचाच 18वा हप्ता नव्हे तर जानेवारी महिन्याचा देखील 19वा हप्ता जमा होणार असल्यामुळे आता दोन हप्त्यांचे एकूण 3000 रुपये तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहेत. आता A to Z माहिती बघायला मिळणार आहे, त्यासाठी थोडा वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट. तर आता राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. नुकताच नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता हा राज्य सरकारने वितरित केला असून आता डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता आणि फक्त डिसेंबर महिन्याचाच 18वा हप्ता नव्हे तर जानेवारी महिन्याचा देखील 19वा हप्ता हा बहिणींच्या खात्यावरती जमा करण्याची तयारी ही राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यामध्ये आली असून आता कोणत्या क्षणी बहिणींच्या खात्यावरती दोन हप्त्यांचे 3000 रुपये हे जमा केले जाणार आहेत. अतिशय महत्त्वाची बातमी आहे. या ठिकाणी बघू शकता, लाडक्या बहिणींना संक्रांतीपूर्वी 3000 रुपये देणार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पुण्यातील सभेमध्ये माहिती. अशा पद्धतीची पेपरची अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आता या बातमीमध्ये काय सांगण्यामध्ये आलं आहे आणि एकनाथ शिंदे देखील या ठिकाणी काय म्हटले आहेत सर्व काही बघायला मिळणार आहे. फक्त या ठिकाणी आता लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे तर बघा, लाडक्या बहिणींना एकूण 3 हप्ते देय होते, त्यापैकी एका हप्त्याची रक्कम ही बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये आली. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर राज्य सरकारला हप्ता वाटप करायला उशीर झाला होता, म्हणजेच की या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे हप्ते हे रखडले होते. आता कोणते हप्ते रखडले होते तर नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता, डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता आणि जानेवारी महिना सध्या सुरू असल्यामुळे जानेवारी महिन्यास देखील हप्ता हा सरकारला द्यावा लागणार होता. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता, डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा 19वा हप्ता हे हप्ते रखडले होते. आता रखडलेल्या हप्त्यापैकी राज्य सरकारने नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता हा वाटप केला आहे. म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असून आता डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आता या ठिकाणी लाडक्या बहिणींना एकूण 3 हप्ते राज्य सरकारला द्यावे लागणार होते आणि त्यापैकी एक हप्ता म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता हा बहिणींच्या खात्यावरती जमा झाला असून आता उर्वरित 2 हप्त्यांचे 3000 रुपये आता बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहेत. कोणत्या 2 हप्त्यांचे पैसे जमा होणार तर आता डिसेंबर महिन्याच्या 18व्या हप्त्याचे पैसे आणि जानेवारी महिन्याच्या 19व्या हप्त्याचे पैसे आता बहिणींच्या खात्यावरती जमा होणार. आणि कधी जमा होणार तर येत्या मकर संक्रांतीपूर्वी म्हणजेच की मकर संक्रांतीच्या सणाच्या आधीच हे पैसे बँकेच्या खात्यावरती जमा केले जातील अशी माहिती स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका जाहीर सभेमध्ये दिली. अशा पद्धतीची बातमी आता समोर आली आहे. तसेच आता या ठिकाणी बघू शकता, विधानसभेला परिवर्तन घडवले तेच परिवर्तन आता लाडक्या बहिणी महापालिकेमध्ये घडवतील. यावेळी लाडक्या बहिणी नक्कीच या ठिकाणी म्हणजेच की पुण्याचा कारभार बदलतील असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी व्यक्त केला. म्हणजेच की पुणे या ठिकाणी एक सभा होते आणि पुण्यातील सभेमध्ये एकनाथ शिंदे यांनी ही माहिती दिली असून आता बहिणींच्या खात्यावरती 2 हप्त्यांचे 3000 रुपये जमा होणार असं स्पष्टपणे एकनाथ शिंदे यांनी सांगितलं असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा नक्कीच मिळणार आहे. त्याचबरोबर अजून या ठिकाणी काय म्हटले तर बघा, म्हणजेच की एकनाथजी शिंदे साहेब काय म्हटले तर बघा, मी जेथे जेथे सभेला जातो तेथे लाडक्या बहिणी आवर्जून मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित असतात. येत्या 15 तारखेला मतदान नव्हे तर तुमच्या मुलाबाळांच्या भविष्याचा फैसला करणारा निर्णय आहे. मी मुख्यमंत्री असताना राज्यासाठी कल्याणकारी योजना राबवल्या, त्यामध्ये लाडकी बहीण योजना, महिलांना राज्य परिवहन बसमध्ये लाडकी बहीण योजना असेल, तसेच महिलांना राज्य परिवहन बसमध्ये 50% सूट, त्याचबरोबर मुलींना मोफत शिक्षण आणि युवकांना रोजगार आदींचा समावेश असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. म्हणजेच की लाडक्या बहिणींसाठी देखील आमच्या सरकारने या ठिकाणी म्हणजेच की महत्त्वाच्या घोषणा केल्या असं या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं असून ते म्हटलं की लाडक्या बहिणींना सक्षम करण्यासाठी, लाडक्या बहिणींना स्वावलंबी बनवण्यासाठी राज्य सरकार या ठिकाणी सक्षम असून बहिणींना या ठिकाणी आम्ही आधार देण्याचं काम करत असल्याचं देखील एकनाथ शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. म्हणजेच की सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 2 हप्त्यांचे 3000 रुपये जमा होणार. कधी जमा होणार तर मकर संक्रांतीच्या सणाच्या आधीच जमा होणार आणि ही माहिती स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिली आहे. म्हणजेच की आता 100% बहिणींच्या खात्यावरती 2 हप्त्यांचे 3000 रुपये जमा होणार आहेत आणि मकर संक्रांतीच्या आधी पैसे जमा होणार. म्हणजेच की कदाचित आज देखील पैसे जमा होऊ शकतात किंवा उद्या होतील किंवा मकर संक्रांतीपर्यंत या ठिकाणी पूर्णपणे बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होतील. त्यामुळे आता कोणत्याच बहिणींना काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 2 हप्त्यांचे 3000 रुपये आता जमा होणार आहेत. कोणत्याच बहिणींना काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. लाडक्या बहिणींच्या भावांनी म्हणजेच की या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी अतिशय महत्त्वाची घोषणा केलेली आहे आणि बहिणींना देखील या बातमीची प्रतीक्षा होती. म्हणजेच की या ठिकाणी आता नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा झाला आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते आणि लाडक्या बहिणींची अशी मागणी होती की आमच्या खात्यावरती लवकरात लवकर पैसे जमा करण्यामध्ये यावेत आणि हीच मागणी म्हणजेच की लाडक्या बहिणींनी जी मागणी केली होती अखेरकार तीच मागणी राज्य सरकारच्या माध्यमातून पूर्ण करण्यामध्ये आली असून आता रखडलेला डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता म्हणजेच की 18व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि सध्या जानेवारी महिना चालू आहे आणि या जानेवारी महिन्याचा 19वा हप्ता आणि 19व्या हप्त्याचे किती तर 1500 रुपये, म्हणजेच की दोन हप्त्यांचे 3000 रुपये आता पूर्णपणे बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असून राज्यातील प्रत्येक ना प्रत्येक बहिणींची मकर संक्रांती आता गोड होणार आहे. बहिणींसाठी हा दिलासा देणारा निर्णय बघायला मिळत आहे. बहिणींना देखील ज्या बातमीची या ठिकाणी प्रतीक्षा लागलेली होती, अखेरकार ती बातमी राज्य सरकारने दिली असून आता लाडक्या बहिणींनी सरकारचे देखील आभार या ठिकाणी मानले आहे. मकर संक्रांतीपूर्वी 3000 रुपये या ठिकाणी आता बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी पुण्यातील सभेमध्ये या ठिकाणी म्हणजेच की ही माहिती दिलेली आहे. स्पष्टपणे त्यांनी सांगितलं की बहिणींसाठी आम्ही या ठिकाणी मोठे निर्णय घेत असून बहिणींच्या खात्यावरती मकर संक्रांतीची भेट म्हणून आणि प्रत्येक बहिणींची मकर संक्रांती गोड झाली पाहिजे या उद्देशाने आम्ही आता दोन हप्त्यांचे 3000 रुपये जमा करत असल्याचे या ठिकाणी सांगितलं आहे. म्हणजेच की एकनाथजी शिंदे साहेब यांनी ही माहिती दिली असून आता कोणत्याच बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. दोन हप्त्यांचे थेट आता 3000 रुपये तुमच्या देखील खात्यावरती या ठिकाणी जमा होणार आहेत. मकर संक्रांतीपूर्वी बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होतील अशी माहिती उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिली असल्यामुळे कोणत्याच बहिणींना काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. विधानसभेला देखील या ठिकाणी लाडक्या बहिणींनी परिवर्तन घडवले आणि आता या ठिकाणी महानगरपालिकाच्या निवडणुका सुरू असल्यामुळे या ठिकाणी बहिणींना नाराज करून देखील चालणार नाही आणि ही बाब आता राज्य सरकारच्या लक्षामध्ये आली आहे. आता बघा, मकर संक्रांतीचा सण हा 14 तारखेला आहे आणि 15 तारखेला या ठिकाणी महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. म्हणजेच की या दोन्ही गोष्टी लक्षात घेता बहिणींना खुश करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आलेला आहे. जर बहिणी नाराज झाल्या तर या ठिकाणी निवडणुकीमध्ये या ठिकाणी म्हणजेच की महायुती सरकारला मोठा फटका बसू शकतो. ही बाब लक्षात घेता सरकारने बहिणींना खुश करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला असून आता निवडणुकांच्या आधी आणि मकर संक्रांतीच्या आधीच बहिणींच्या खात्यावरती दोन हप्त्यांचे 3000 रुपये या ठिकाणी जमा होतील. तर अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही होती म्हणजेच की दिलासा देणारी बातमी आपण या ठिकाणी बघितली आहे. स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी ही माहिती दिली असल्यामुळे आता बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली आम्हाला नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच तुमच्या इतर बहिणींसोबत देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही माहिती बघायला मिळेल. तर भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.